प्रवरा सहकारी साखर कारखाना अर्थात आशिया खंडातील पहिला सहकारी तत्वावर चालणारा अहिल्यानगर म्हणजे पूर्वीच्या नगर जिल्ह्यातील हा कारखाना. आता नगर आणि कारखाना म्हणलं की शंका नाही की तो त्या काळी विठ्ठलराव विखे पाटील यांच्या नेतृत्वात उभा राहिला. आता मुद्दा असा की हे झालं एकोणीसशे पन्नासच्या दरम्यान बरं का. आणि महत्वाची गोष्ट अशी की तेव्हा शरद पवारांचे मोठे बंधू आप्पासाहेब पवार हे त्या कारखान्यात काही काळ अधिकारी म्हणून काम पाहत होते. त्यावेळी Sharad Pawar ही प्रवरानगरमध्ये होते, अर्थात त्यावेळी तिथं ते शिकत होते. आता तुम्ही म्हणाल की हे सगळं सांगायचं आता प्रयोजन काय, तर ना राजकारणात वर्चस्ववाद किंवा वर्चस्ववादाची लढाई महत्वाची असते आणि याच लढाईतून महाराष्ट्रात vikhe patil कुटुंब विरुद्ध Sharad Pawar हा वाद महाराष्ट्रानं पाहिला. याच विखे पाटलांनी नुकताच शरद पवारांनी केलेल्या त्या दोन व्यक्तींच्या विधानाबद्दल उत्तर देताना शरद पवारांच्या काळातला घोटाळा दाखवून दिला. खरंच असं झालं होतं का? म्हणजे शरद पवारांनीच त्यांच्या काळात घोटाळा केला होता का? काय आहे विखे पाटील कुटुंब विरुद्ध शरद पवारांच्या वादाची किनार? पवार खरंच त्या दोन व्यक्तींना विसरले असतील का? चला या सगळ्याबद्दलच थोडंसं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to cut मध्ये आपलं स्वागत. काही दिवसांपूर्वी राहुल गांधी यांची वोट चोरीच्या आरोपाची पत्रकार परिषद पार पडली आणि त्यानंतर नागपूरमध्ये पत्रकार परिषद घेत Sharad Pawar यांनी एक गौप्यस्फोट केला. ते म्हणाले, महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक जाहीर झाली त्यापूर्वी दिल्लीत दोन लोक मला भेटायला आले, त्यांची नावं आता माझ्याकडं नाहीत. त्यावर त्यांनी सांगितलं की राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत, आम्ही तुम्हाला अर्थात महाविकास आघाडीला एकशे साठ जागा निवडून देण्याची हमी देतो. यानंतर आपण त्यांची भेट राहुल गांधी यांच्याशी घालून दिली, पण त्यावेळी राहुल गांधी व मी दोघांनीही हा आपला रस्ता नाही, आपण लोकांमध्ये जाऊन त्यांचा आशीर्वाद मिळवू असा निर्णय घेतला. असा खळबळजनक गौप्यस्फोट शरद पवारांनी अलीकडेच केला. यानंतर खरं तर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या, आरोप झाले, टीका झाल्या आणि ते दोन व्यक्ती कोण हे मला माहीत नसल्याचं Sharad Pawar म्हणालेत बरं का. म्हणजे खरं तर याबद्दल, या विधानाबद्दल अनेकांनी भुवया उंचावल्या, काही प्रतिप्रश्न देखील केले आणि आम्हाला देखील काही प्रश्न पडलेत. आता ते जाणून घेऊयात. म्हणजे यावर राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणाले याचं उत्तर तुम्हाला बघता येईल. खरं तर Sharad Pawar म्हणजे महाराष्ट्रातील एक तल्लख बुद्धीचं व्यक्तिमत्व. Sharad Pawar आणि त्यांची तल्लख बुद्धी म्हणजे जणू राजकारणातील एक चालतं बोलतं विश्वकोश. अचानक घडामोडी असोत, जुन्या राजकीय घटना असोत किंवा कुणाचं नाव, पद आणि गाव असो, पवारांच्या स्मृतीतून ते झटक्यात बाहेर येतं हेही तितकंच खरं आहे. त्यांची खेड्यापाड्यात सभेला गेल्यानंतर तेथील नेत्यांना, जुन्या जाणत्या नेत्यांना अगदी ते नावानिशी हाक मारतात, त्यांना मान देतात. अगदी तालुका स्तरावरच्या नेत्यांचीही नावं पवारांच्या आजही डोक्यात असतात.
फक्त नेते किंवा व्यक्ती नाही बरं का, तर महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्याची खडानखडा माहिती असणारे नेते म्हणजे Sharad Pawar म्हणून ओळखले जातात. मग असे तल्लख बुद्धीचे असणारे पवार खरंच अगदी एक वर्षापूर्वी घडलेली घटना आणि ती दोन नेत्यांची नावं विसरतील का? मग खरंच पवार विसरले की त्यांनी काहीतरी गुगली टाकली? कारण तवा नेमका तापल्यावर भाकरी कशी फिरवायची हे शरद पवारांना चांगलंच ज्ञात आहे. आता यावर बोलताना राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणालेत हे आधी पाहूयात, कारण कोणीही केला नाही असा आरोप राधाकृष्ण विखे पाटलांनी सध्या केला. मतपेट्यांचं काम सुरू होतं तेव्हा शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात मतपेट्यांची फेरफार केली. त्यांना जसे दिल्लीत लोक भेटले होते, मलाही काही लोक भेटले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी मतपेट्यामध्ये फेरफार केली होती. मतपत्रिका कशा बदलल्या जायच्या, त्या मोबदल्यात किती अधिकाऱ्यांना त्यांनी चांगल्या पदावर नेमले हे मला लोकांनी सांगितलं. म्हणजे असा आरोप राधाकृष्ण विखे पाटलांनी केलाय माध्यमांशी बोलताना. कुणीही आतापर्यंत शरद पवारांवर असा आरोप केला नाही, या विधानाला धरून तसा आरोप राधाकृष्ण विखे पाटलांनी केलाय. कारण विखे पाटील कुटुंब विरुद्ध Sharad Pawar हा वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. आता त्या वादाची किनार काय आहे हे देखील आपण थोडक्यात पुन्हा एकदा पाहूयात. आता मी सुरुवातीला उल्लेख केला त्याप्रमाणे राजकारणात वर्चस्वाची लढाई ही नेहमीच तीव्र आणि चुरशीची असते. याच पार्श्वभूमीवर पाहिलं तर ज्या कारखान्यात Sharad Pawar यांचे भाऊ अधिकारी म्हणून कार्यरत होते, ज्या जिल्ह्यात आणि शहरात शरद पवारांनी शिक्षण घेतलं त्याच ठिकाणी बाळासाहेब विखे पाटील असू देत किंवा राधाकृष्ण विखे पाटील असू देत यांचं राजकीय अस्तित्व होतं किंवा अजूनही आहे. मात्र शरद पवारांनी बाळासाहेब विखे पाटील यांना मागं टाकत महाराष्ट्राच्या राजकारणात भक्कम स्थान निर्माण केलं. मुख्यमंत्रीपद, केंद्रीय मंत्रीपद अशा अनेक महत्त्वाच्या पदांवर त्यांनी यशस्वीरित्या काम केलं आणि आपला ठसा उमटवला. त्यांच्या तुलनेत बाळासाहेब विखे पाटील, राधाकृष्ण विखे पाटील किंवा विखे कुटुंबाला तेवढा व्यापक प्रभाव निर्माण करता आला नाही हे अनेक राजकीय विश्लेषक मान्य करतात. आणि ही वर्चस्ववादाची लढाई नेहमीच विखे पाटील कुटुंब आणि शरद पवारांच्या सुरू राहिली. खरं तर यशवंतराव चव्हाणानंतर काँग्रेस पक्षाच्या राज्यातल्या नेतृत्वात Sharad Pawar आणि शंकरराव चव्हाण असे दोन गट तयार झाले. शंकरराव चव्हाण गट हा यशवंतराव चव्हाण यांचा विरोधी गट मानला जायचा आणि त्यावेळी बाळासाहेब विखे पाटील यांचा पाठिंबा कायमच शंकरराव चव्हाण गटाला राहिला. बाळासाहेब विखे पाटील आणि शरद पवार यांच्यातील वाद एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभा निवडणुकीत विकोपाला गेला. अहमदनगर मतदारसंघात यशवंतराव गडाख हे काँग्रेसचे उमेदवार होते, तर बाळासाहेब विखे पाटील यांना उमेदवारी न मिळाल्याने ते गडाखांविरुद्ध अपक्ष लढले. पण यशवंतराव गडाख हे त्या अटीतटीच्या लढतीतून निवडून आले. त्यानंतर बाळासाहेब विखे पाटील यांनी निवडणुकीच्या काळात Sharad Pawar आणि यशवंतराव गडाखांनी त्यांचं चारित्र्य हनन केलं असा आरोप करत न्यायालयात खटला दाखल केला.
या खटल्यादरम्यान Sharad Pawar यांच्यावरही कोर्टानं ठपका ठेवला, तर गडाखांना सहा वर्ष निवडणुकीपासून वंचित राहावं लागलं. आणि मग विखे विरुद्ध पवाराच्या खरी वादाची सुरुवात मात्र अशा अनेक विशिष्ट घटनांमधून झाली. ती पुढे पुढे सरकत गेली, पिढ्यांमध्ये जात गेली आणि ज्यांनी पुढे जाऊन महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात एक वेगळाच अध्याय लिहिला. पण मग आता याच वादातून राधाकृष्ण विखे पाटलांनी एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणुकीचे आरोप पवारांवर केलेत का? किंवा शरद पवारांसारखी हुशार व्यक्ती असं विधान कोणत्याही पुराव्याशिवाय करते हे कितपत खरं आहे? या सगळ्या प्रकरणावर तुमचं मत काय? आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी विश्लेषणासाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.